भव्य अंडर 8 डे नाईट क्रिकेट स्पर्धा विटावा. विटावा येथे झालेल्या भव्य अंडर 8 डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन उत्साहात पार पडले. या स्पर्धेत विजेत्या संघाला 5000 रुपये ट्रॉफी व उपविजेत्याला 3000 रुपये व ट्रॉफी, तसेच तृतीय क्रमांकाच्या संघाला ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. प्रवेश शुल्क 350 रुपये. ठिकाण जिल्हा परिषद शाळा, विटावा. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी गव्हाणे पाटील, विष्णू गव्हाणे, बाबासाहेब गव्हाणे, कैलास शिंगरे, अनिस पठाण, बद्री पवार, शंकर सूर्यवंशी, आकाश पिंपळे आदी मान्यवरांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते आणि सर्वांनी उत्कृष्ट सामन्यांचा आनंद घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक राहुल देवकर पाटील हे होते. हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय ढोले.